शाळेचं आपण आता आहोत अंबड RP international school. तर आपल्याकडे धनगर समाजाचे मुलांसाठी जी योजना आहे त्याची मुलं आहेत आपल्याकडे, अशी आमच्याकडे माहिती आहे.
हो हो. Yes sir, yes yes yes.
आम्हाला त्यांचं हॉस्टेल आणि ते सगळं चेक करायचं आहे.
हो. बरं, चालेल, ठीक.
हां, चालेल.
हो.
बाहेरचा स्टाफ आहे का?
हो.
अरे वा, चांगलं आहे.
क्लासरूम्स वगैरे बघून घ्या.
हं?
क्लासरूम्स वगैरे बघून घ्या.
हो. हं. क्लासरूम प्रशस्त आहे.
हो, कसं आहे सर, इकडं म्हणजे व्हेंटिलेशन आणि लाईटिंग हे व्यवस्थित आहे सगळीकडे.
तुमचं काय ते? हं.
प्रत्येक क्लासमध्ये लिमिटेड विद्यार्थी संख्या आहे, वैयक्तिक बेंचेस आहेत सगळे.
हं, हं, हं. बरं. हं. बरं. कोणत्या वर्गापर्यंत आहे?
टेन्थपर्यंत. खाली फ्लोअर पण आहे आणि बाहेर
बरं. तर आपल्याला कोणाचं हॉस्टेल
हे दोन धरले बरं का.
हां हां हां, नाही, खाली क्लासेस आहेत सगळे.
खाली आहे का?
सुरू कर.
मुलं आणि हॉस्टेल.
2 मिनिट तुम्हाला जाऊ दे सर.
हो हो.
अरे वा, हे लक्षात नाही येत.
नाही.
खाली लॉक आहे.
हां, डायरेक्ट
लाईट नाही.
अच्छा, हे स्टॉपचं आहे का?
आहे. नाही, मुलं मुलं राहतात.
लाईट लाईट चालू कर.
विद्यार्थी आहे ना?
हो, वरती पण आहे, वरती पण आहे.
मुलांसाठी
असं वेगवेगळ्या मधलं केलेले आहे.
लाईट नाही का सर?
कपडे मुलांचे नाहीत पण सर.
काही म्हणजे हॉस्टेल रेसिडेन्स स्टाफ असतो ना इथं,
ए बघ, तिकडे नको
लाईट नाही का?
सोबत राहतात.
आता. ए भैया, ते लेडीजचे रूम आहे, चल.
मी आणते एक मिनिट.
हे त्यांचे स्टाफचे कर्मचाऱ्याचे रूम आहे.
तुमच्या कर्मचाऱ्याची रूम आहे, कर्मचाऱ्याची.
म्हणजे सगळे सोबत राहतात सर.
हो का?
रूम कर्मचाऱ्याची काही.
शाळेचा कॅम्पस चांगला आहे.
हो. तरी अजून म्हणजे चालू आहे आपलं वरती
हा.
धनगर समाजाच्या मुलांच्या शैक्षणिक प्रगती.
पण बांधकाम खाली क्लासरूम पण वरती काही सगळे सर आपल्याकडे 465.
बरं. किती मुलं सगळे? यात
पैकी 100 समजा हे निवासी 100, बाकीचे सगळे.
निवासी फक्त 100 आहेत का? बर बर.
हा. ते बांधकामला जाते काय नाही, ठीक आहे तुम्हाला.
नाही, म्हणजे त्या रूम्स तिकडे आपल्याला शिफ्ट करतायत ना.
नाही, मला फक्त आम्हाला मुलं
नाही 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 नाही, तुम्हाला विद्यार्थी कुठे
हां हां
आणि त्यांची निवास व्यवस्था, किचन, कॅन्टीन हे जे.
हां हां.
आता सध्या कुठे राहतात ते?
हा,
दाखवा.
आम्हाला प्लीज दाखवा.
आपल्याकडे 100 मुलांमध्ये मुलं किती आणि मुली किती आहेत?
मुलं सर आपल्याकडे 65 आहेत, 40 मुली आहेत, 60 मुलं सर.
बर, 40 मुली आणि 60 मुलं. काय मित्रांनो, काय नाव तुझं?
अथर्व.
पूर्ण नाव?
अथर्व सुशील कुमार शिंदे.
बर बर. कुठला आहे बाळा?
बनगाव.
कुठं आलाय बनगाव?
अच्छा.
अच्छा, बर बर. मी तुला समाज विचारू शकतो, तू कुठल्या समाजाचा आहे?
हो.
हा, मराठा.
मराठी.
ओके.
बाळा इकडे.
भैया, तुझं काय नाव आहे?
अथर्व बजरंग
बर, तू कुठल्या समाजाचा आहे?
हा, इकडे.
ओपन मराठा.
बर. मित्रा तू रे?
ओपन मराठा.
बर. तू भैया, काय नाव तुझं?
मराठा. अमरसिंह दिगंबर गायकवाड.
तुम्ही इथं राहता?
हो.
कोणत्या वर्गात शिकता तुम्ही?
आम्ही 10th मध्ये.
10th मध्ये, म्हणजे निवासी.
हो.
बर, मग तुमचं किती फीज इथं शाळा घेते? वडिलांना माहिती.
हा, वडिलांना.
तुम्हाला काय आयडिया?
नाही.
बर, तुम्ही म्हणसान पहिले समाज कशाबद्दल विचारला? आम्ही धनगर समाजासाठी शासनानं मोफत शाळा योजना काढलेली आहे, त्याची आम्ही चौकशी करतो.
हो.
तर तुम्ही म्हणसान आम्हाला आमचा समाज का विचारला? हा? हरकत नाही.
समाजाचं काही नाही बाळा ना.
हो.
आपण आता इथं आहोत RP international स्कूलमध्ये.
इथं मुक्कामी आता किती विद्यार्थी आहेत टोटल?
होईल ना चालू?
10-20 आहेत, काही गावाकडे गेलेले आहे शनिवार.
होईल चालू.
बर,
आपण किती आहेत?
काय नाही, ते नाही.
त्यात धनगर किती सांगू शकता का तुम्ही? नाही का?
आता तुम्ही इथं समजा 2, 4, 6, 8, 10 लोक आहेत, अजून किती आहेत तिथं?
अजून काही सांगता नाही.
म्हणजे सध्या तरी, ए भैया एक मिनिट, सध्या तरी आता आम्ही RP international शाळेमध्ये आहोत.
गावाकडे गेलेले आहे शनिवार रविवार.
शाळेचा कॅम्पस चांगला आहे, बिल्डिंग चांगली आहे. आता आपण चार या मुलं या ठिकाणी निवासी राहतात. चारही मुलं धनगर समाजाचे नाहीत हे त्यांनी तोंडाने सांगितलंय. आपण आणखी या शाळेच्या बिल्डिंगमध्ये कुठे धनगर समाजाची मुलं आहेत का हे शोधूया.
शोधूया, चला
सापडले तर बरं आहे.
का 100 हे जे 100 लोक
चला.
बाकीचे घरी गेले, आमचा क्लास.
आहेत
बर,
का हे 100 लोक नुसते कागदावर आहेत, हे पण शोधूया आपण.
हा, तेच.
कुठे सरांची काही मुली वगैरे हॉस्टेल?
सर, आता काय झालं ना, आपलं सेकंड सॅटर्डे आणि फोर्थ सॅटर्डे सुट्टी असते, तर मुलं शक्यतो.
अच्छा,
100 100 नाही जाऊ शकत ना सर.
नाही काय हरकत नाही ना, त्याचं आपलं रजिस्टर असतं,
बरं ठीक आहे.
हो, आहे ना.
दाखवा. त्यात गेल्याची एंट्री, पालक,
नाही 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 नाही, ठीक आहे ना. तुमचं म्हणणं काय, 100 विद्यार्थी सुट्टीवर गेले, हा त्याची निवासाची व्यवस्था दाखवा ना मला.
हो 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 हो.
व्यवस्था दाखवा.
सर, आता कसं आहे की ही रूम आहे आणि वरती
ही रूम 8 मुलांची,
हे किती 8 हे 10 मुलं पण याच्यात 10 मुलं झोपतात फक्त सर, 10 खोल्यात आहेत ना.
वरती रूम पण कन्स्ट्रक्शन चालू केलेलं आहे.
कन्स्ट्रक्शन नाही सर.
हां.
आमचं म्हणणं असं आहे, आपल्या शाळेनं आतापर्यंत या योजनेअंतर्गत करोडो रुपये शासनाकडनं घेतलेले आहेत.
हम्म, बरोबर.
कशाचे घेतलेत? शाळेत निवासी मुलं आहेत त्याच्यासाठी शासन पैसा देत आहे, तो पैसा शाळेनं घेतलाय ऑलरेडी.
हम्म, हम्म. हम्म, हम्म.
मग आत्ता शाळेत ती व्यवस्था कुठे आहे? मग जर व्यवस्था नाही,
आता सर तुम्ही प्रत्येक त्यानुसार रूम बघितली असेल, शिक्षणाची व्यवस्था बघितली असेल, तरी एक बुक सेट पण आपण त्यांना कसं तो करतो की आज जरी तुम्ही बुक सेट बघितला बाबू सर, एक बुक सेट कितने का अपना फर्स्ट का,
हा. हा.
3500.
सेकंड का,
3989.
म्हणजे सगळ्यांचं म्हणजे हा म्हणजे
सर सगळं खरं आहे. तुम्ही 5,000चे बुक सेट देता, 10,000चे कपडे देता असाल,
हा.
म्हणजे हा
अहो गव्हर्नमेंट 70,000 देते ना सर, तो वेगळा विषय आहे.
ते बुकसेटचं त्याचं नाही
त्याचं आणि याचं काहीच हे नाहीये ना.
हा, गव्हर्नमेंट 70,000 देते, त्याचा हिशोब तुम्ही आम्हाला देऊ शकता का?
आम्हाला तुमच्या तुमचं नाही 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 तुमचं म्हणणं असं आहे की 100 विद्यार्थी गावाकडे गेले तर त्याची राहण्याची सुविधा तर दाखवा.
हा,
किती हा हॉस्टेल दाखवा आम्हाला.
सुविधाच नाही ना तुमच्याकडे.
ए भैया, ए इकडे दाखव एक मिनिट.
आम्हाला 10 कॉल दाखवले.
सर सर
आम्हाला या ठिकाणी ऑफिस चांगलं आहे,
एक 2 मिनिट तुम्ही आता
स्टाफ चांगला. हा
हे जरी बघितलं तर तुम्ही फी स्ट्रक्चर जरी बघितलं ना, ओव्हरऑल सगळं
नाही पाहतोय मी, ते पाहतोय. इथं ऑफिस चांगलं आहे निश्चितच, शाळेची बिल्डिंग सुद्धा चांगली आहे, शाळेचा कॅम्पस चांगला आहे, याच्यात काही म्हणजे दुमत नाही. परंतु शासनाच्या निकषानुसार ज्या योजनेच्या अंतर्गत ज्या कारणासाठी शासन यांना पैसा देतोय त्या धनगर समाजाच्या मुलांना यांनी चांगली शिक्षणासोबत चांगले निवासाची व्यवस्था पुरवणं गरजेचं आहे, त्यांच्या आरोग्याची काळजी घेणं गरजेचं आहे, त्यांना खायला प्यायला सकाळी नाश्ता, दुपार जेवण, संध्याकाळचं जेवण देणं गरजेचं आहे. आणि ही कसलीही सुविधा या शाळेमध्ये नाही.
नाहीये.
आता पाहू पुढं काय होतंय.
बघूया.
शासकीय स्तरावर तक्रारी तर झालेल्याच आहे, इथं लाईव्ह आपण सगळं बघितलेलं आहे. आता पाहू पुढं याचं काय होतंय.
हे RP international school Ambad याला 100 विद्यार्थ्याची मान्यता आहे, पण एकही धनगर समाजाचा विद्यार्थी आढळून आला नाही आणि त्यांना राहण्यास कुठली जागा सुद्धा योग्य नाही.
एक बी नाही दिसलं ना. हॉस्टेलच नाही, हॉस्टेलच नाही.
म्हणून आम्ही
आणि सर्वात म्हणजे याच्यापेक्षाही मोठा विषय असा आहे की आता आपण ज्या शाळेत उभे आहोत या शाळेची जी संस्था आहे, या विज्ञानेश्वर संस्था बदनापूर, या संस्थेच्या टोटल विद्यार्थ्यांची संख्या आहे 675.
675
इथं 100ची जागा आहे, बदनापूरला 575ची जागा आहे. आम्ही बदनापूरला गेलो होतो, बदनापूरला सुद्धा हीच सेम व्यवस्था कंडिशन आहे. एकही मुलगा धनगर समाजाचा हॉस्टेलमध्ये राहत नाही, एकही मुलगी राहत नाही. म्हणजे 675 मुलांचा निधी शासनाकडनं हे संस्था चालक घेतात, वर्षाकाठी करोडो रुपये घेतात, पण मुलांना कसल्याही प्रकारची सुविधा देत नाहीत.
नाही,
सुविधा तर सोडा, पण मुलंच उपलब्ध नाही.
काहीच नाही इथं, मुलंच नाही, एक बी मुलगा नाही सापडला.
म्हणजे फक्त 100 मुलं हे कागदावर दाखवलेले आहेत.
कागदावर मुलं आहेत, हे ऍडमिशन सुद्धा कागदावर येते.
म्हणून आमची शासनाला विनंती आहे की आपण अशा शाळेवर कारवाई करणार का, अशा शाळेची मान्यता रद्द करणार का? आता बघूया पुढं काय होतंय ते.
धनगर समाजाच्या सर्व आमच्या जागरूक बांधवांना विनंती आहे, आपल्या आसपास शाळेमध्ये असले गैरप्रकार घडत असतील, भ्रष्टाचाराचे प्रकार घडत असतील, समाजाचं भविष्य धोक्यात आणणारे प्रकार घडत असतील तर कृपया जागरूकपणे तिथं जा आणि जाब विचारा.
हो,
चल
प्रत्येक जिल्ह्यामध्ये तेच ना.
तर एक 2 मिनिट चहा
नाही, प्रत्येक मी तर तेच म्हणते, प्रत्येक जिल्ह्यामध्ये सर्व समाज बांधवांना बळीराम तात्या, दीपक भाऊ बोराडे यांच्या
नाही, चहा आम्ही घेतो.
मातले साहेब, मातले साहेब,
आदाताईसारखे सगळे जागरूक व्हा आणि प्रत्येक प्रत्येक जिल्ह्यामध्ये, आपल्या आपल्या जिल्ह्यामध्ये बघा की अशा शाळा तुम्हाला किती सापडतात.
कारण आम्ही मनाला इंटरनॅशनल स्कूल आहे, पण आम्हाला इथं जो प्रकार दिसला तो अत्यंत भयंकर प्रकार दिसला.
नुसतं फेसबुकवर बघू नका तुम्ही लाईव्ह.
इथं एकही धनगर समाजाचा विद्यार्थी नाही ना. त्यांचं म्हणणं आहे की ते सुट्टीवर गेले, पण त्यांची राहण्याची सुद्धा व्यवस्था नाही. इनमिन फक्त 5 बेड आहेत, 10 विद्यार्थी आहेत, त्याच्यापैकी आमच्या मराठा बांधवाचे 5-6 विद्यार्थी आहेत, पण ते दहावीचे आहेत.
हॉस्टेलच नाहीये.
ते पण चारच चारच विद्यार्थी दिसले आम्हाला.
म्हणजे फार भयंकर विषय धनगर समाजाच्या बाबतीत.
खूप खूप भयंकर विषय.
तर अशा शाळावर अतुल सावे मंत्री कारवाई करणार का?
विद्यार्थी वापर म्हणून दुसरा भाग, विद्यार्थ्यांकडून पुस्तकाच्या नावावर पैसे घेतात, कपड्यांच्या नावावर पैसे घेतात, गाडी भाड्याच्या नावावर पैसे घेतात.
काही घेत नाही सर.
ह्या तक्रारी आहेत.
तुम्ही जर पालकांना जर विचारला, तुम्ही इथे जर उत्तर देईल समजा जर त्याला मला जर
येळे सर.
नाही नाही, पालकांना आता उद्या हे सगळं शासनापुढं जाईल, हे सगळं राज्यापुढं चाललंय, हे विधिमंडळात चाललंय.
आढळलं किंवा हां हां बरोबर. नाही पण मी तुम्हाला एवढं सांगतोय की बाबा आम्ही पण
हा, आम्ही फक्त खात्री करतोय की आमच्याकडे आलेल्या तक्रारी खऱ्या आहेत का.
खरे आहेत का?
हा, खरं आहे का ते
नाही
हा हा हा
बघायचं.
म्हणजे आम्हाला ज्या तक्रारी आल्या त्या आम्हाला तपासणं भाग आहे ना, कुठं आढळून येतो कुठं
हा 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 नाही, बरोबर आहे, बरोबर.
चालेल सर,
नाही येतो.
येस, बरोबर बरोबर.
आता तुमच्याकडचं एकही Dhangar
चला, thank you.
हो, गेलो तिथं बी आपण.
समाजाचा मुलगा आढळून नाही आला आम्हाला.
काहीच नाही, काहीच नाही. वर बांधकाम चालू होतं.
शाळा मोठी आहे, कॅम्पस मी म्हटलं ना सगळं चांगलं आहे, परंतु धनगर समाजाचे पोरं नाहीत, त्यांच्यासाठी मिळणारा निधी
हॉस्टेल नाही.
बर बर,
100% या ठिकाणी खाल्ला जातोय आणि हा म्हणजे भ्रष्टाचाराची परिसीमा आहे.
चालेल चालेल, करू आपण ते काय आहे ते सगळं सविस्तर होईल सगळं आता.
चला पुढच्या शाळेत काय दिसतंय पाहूयात.
त्याला एक पण विद्यार्थी नाही इथं, एक बी नाही. धनगर समाजाचा एक बी विद्यार्थी.
बर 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 बर.
सरजी जय जय जाऊ.
हो हो, टिळक साहेब, चालेल.
बोला.